Megha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्यासोबत पण असं होतं का की यूट्यूबवर स्क्रोल करताना एखादी रेसिपी बघितली आणि असं वाटतं की आता ही करून बघितली पाहिजे? तसेच आहेत हे Matar Balls. तर चला बघूया ह्याची रेसिपी. यासाठी दिलेलं हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. मिक्सरला छान ह्याला फिरवून घ्यायचं आहे आणि छान अशी ही फिलिंग आता तयार झाली आहे. आता कढईमध्ये तेल तापवून त्यात जिरं, बडीशेप, तीळ याची फोडणी घालायची आणि हे मिश्रण छान परतवून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये आता आपण काळं मीठ टाकलं आहे, 1 चमचा साखर टाकली आहे, 1 चमचा आमचूर पावडर टाकली आहे आणि परत ढवळून घ्यायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून ढवळायचं आहे. मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण उकडलेला बटाटा किसून घेतला आहे. मिश्रणाचे छान आता बॉल्स तयार करून साईडला ठेवले आहेत. बटाट्यामध्ये 2 चमचे रवा, बेसन, काळं मीठ, चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर हे साहित्य सगळं टाकून छान ह्याचं मिक्स करून घ्यायचं आहे. ही झाली आपली कवरिंगची तयारी. आता हे ज्या कवरिंगची आपण बनवले आहे त्याचे छान छान छोटे बॉल्स करायचे आणि त्यामध्ये जे आपलं हिरवं मिक्सचर आहे त्याचे बॉल्स आपण भरून घेणार आहे. तर बघा तुम्ही या प्रकारे छान ह्याला पाती मोदक कसं करतो आपण तशी त्याच्या पाती करून त्याच्यामध्ये ते बॉल्स फिल करायचे आणि छान सगळ्याही बाजूने त्याला चांगलं पॅक करून घ्यायचं आहे. याच प्रकारे आता आपण बाकीचेही सगळे बॉल्स तयार करून घेऊया. आता हे छान असे आपले सगळे बॉल्स रेडी झाले आहेत. ह्याला तेलामध्ये आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहे आणि आपले Matar Balls रेडी आहेत. तुम्हाला कसे वाटले हे नक्की सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.